नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agronomist Pooja यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, जो काही उन्हाळी कांदा आहे हे आपल्यासाठी नगदी पीक आहे आणि भरपूर सारे शेतकऱ्यांची जे काही उन्हाळी कांद्याची जे पुनर्लागवड आहे ते करून झालेली आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर कांदा लागवड केल्यानंतर सुरुवातीचे जे काही तीस दिवस असतात ते अतिशय महत्त्वाचे असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जो काही नाशिक जिल्हा आहे, अहिल्यानगर जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, यासोबतच यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये जो काही बुलढाणा जिल्हा आहे, अकोल्याचा काही भाग आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये जो काही उन्हाळी कांदा आहे याची लागवड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे उन्हाळी कांदा पिकासाठी परफेक्ट पहिली फवारणी कोणती करायची आहे आणि ही फवारणी आपल्याला का बरं घ्यायची आहे ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण इथे कांदा पिकाचा जर विचार केला तर यामध्ये सर्वात मोठी समस्या आपल्याला पाहायला मिळते तो म्हणजे आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास ही जी काही कांद्याची पात आहे ती जमिनीच्या दिशेने जळत आलेली आपल्याला इथे पाहायला मिळते. तर यालाच आपण करपा रोग म्हणतोय. तर या करपा रोगाला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला इथे पहिली फवारणी घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. यानंतर कांदा पिकाला किंवा कांद्याचे जे काही पाता आहे त्याला जास्तीत जास्त फुटवे वाढीसाठी आपल्याला ही फवारणी करणे गरजेचे आहे. या व्यतिरिक्त कधी कधी आपल्याला जो काही कांद्याचा गाभा आहे त्यामध्ये थ्रिप्सचा सुद्धा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय किंवा जो काही काळा मावा आहे किंवा हिरव्या रंगाचा जो काही मावा आहे तर याचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला यामध्ये पाहायला मिळतोय. तर या सगळ्या किडींना नियंत्रण करण्यासाठी आपल्याला इथे जे पहिली फवारणी आहे ती करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, ही जी काही पहिली फवारणी आहे ते तुम्ही तणनाशक फवारून झाल्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक, एक टॉनिक किंवा एक जे काही विद्राव्य खत आहे तर असे हे चारही वेगवेगळ्या प्रकारचे जे औषध आहे आपल्याला फवारणीमध्ये वापरणे अतिशय गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे तुम्हाला कीटकनाशकामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायोमेथॅक्झाम हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. तर यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं जे काही अल्लिका या नावाने जे कीटकनाशक येते याचा सुद्धा इथे तुम्ही वापर करू शकताय. तर हे जे कीटकनाशक आहे तुम्हाला दहा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे किंवा डेल्टामेथ्रिन हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं डेसिस हंड्रेड या नावाचं कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकताय. याचा वापर तुम्ही दहा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी करू शकताय. तर मी इथे तुम्हाला दोन कीटकनाशक सांगितलेले आहे, दोनपैकी तुम्हाला कुठलेही एकच कीटकनाशक इथे वापरायचं आहे. यासोबतच आपल्याला एखादं बुरशीनाशक सुद्धा इथे वापरायचं आहे. तर आता आपण बुरशीनाशकाचा जर विचार केला तर यामध्ये जे काही हेक्झाकोनाझॉल प्लस झायनेब हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक इथे वापरू शकताय.
तर यामध्ये इंडोफिल कंपनीचं जे काही अवतार नावाने बुरशीनाशक येतंय याचा वापर सुद्धा तुम्ही फवारणीसाठी करू शकताय. चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. किंवा यामध्ये कार्बनडिझम प्लस मँकोझेब हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं जे बुरशीनाशक आहे इथे तुम्ही वापरू शकताय. तर यामध्ये तुम्ही यू पी एल कंपनीचे जे साफ हे बुरशीनाशक आहे याचा वापर तुम्ही पस्तीस ते चाळीस ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी करू शकताय. तर इथे मी तुम्हाला जे काही दोन बुरशीनाशक सांगितलेले आहे या दोन्हीपैकी तुम्ही कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा इथे वापर करायचा आहे. यासोबतच तुम्हाला एखादं टॉनिकसुद्धा वापरायचं आहे. तर टॉनिकमध्ये seaweed extract plus humic acid हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही कंपनीचं इथे टॉनिक वापरू शकताय. तर यामध्ये पी आय कंपनीचे बायोविटा एक्स हे जे टॉनिक येतं याचा वापर तुम्ही इथे फवारणीसाठी करू शकताय चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. किंवा बायर कंपनीचे जे काही ॲम्बिशन या नावाने जे टॉनिक येतं याचा वापर तुम्ही फवारणीसाठी करू शकताय चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर इथे मी तुम्हाला दोन टॉनिक सांगितलेले आहे. दोन टॉनिकपैकी तुम्ही कुठल्याही एकाच टॉनिकचा इथे फवारणीमध्ये वापर करायचा आहे. यासोबतच आपल्याला एखाद्या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करायचा आहे. यामध्ये जास्तीत जास्त स्फुरद असलेल्या विद्राव्य खताचा आपल्याला इथे फवारणीसाठी वापर करायचा आहे, जेणेकरून कांद्याच्या पातीचे जास्तीत जास्त फुटवे वाढतील आणि कांद्याची जी काही मान आहे ती जाड बनेल, म्हणून आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर यामध्ये बारा एक्स झिरो हा घटक असलेला तुम्ही कुठल्याही कंपनीचं वॉटर सोल्युबल खत इथे तुम्ही वापरू शकताय. याचा वापर तुम्हाला ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी करायचा आहे. किंवा तेरा चाळीस तेरा हा घटक असलेलं तुम्ही इथे कुठल्याही कंपनीचं विद्राव्य खताचा तुम्ही इथे वापर करू शकताय. ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला दोन विद्राव्य खत सांगितलेले आहे. या दोन्हीपैकी तुम्ही कुठल्याही एकाच विद्राव्य खताचा फवारणीसाठी वापर करायचा आहे. म्हणजेच अल्लिका, अवतार, बायोविटा एक्स आणि जे काही बारा एक्स झिरो आहे अशा प्रकारे हे जे चार औषधं आहे याचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. सुरुवातीच्या काळात थंडी जास्त आहे आणि दव धुकं सुद्धा पडत आहे. यापासून संरक्षणासाठी आपल्याला इथे एखाद्या चांगल्या कंपनीचं सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा सुद्धा वापर करायचा आहे पाच एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही जी कांदा पिकावर पहिली फवारणी आहे ही करून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा जो कांदा पिकाचा व्हिडिओ आहे कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या गरजूवंत शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकताय आणि तुमचे जे काही कांदाविषयी प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच नवनवीन कृषी माहितीसाठी तुम्ही Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.